हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज मला फ्रीजची क्लिनिंग करायची आहे. तर चला आपण बघूया कशी क्लिनिंग करायची. आणि त्यानंतर मला दही पण हलवायचं आहे आणि त्याचं तूप बनवायचं आहे. चला आपण तूप पण ते कसं बनवायचं ते पण बघूया. चला.
येथे फ्रीजमधलं सर्व काही सामान मी बाजूला काढून ठेवलेलं होतं. जे काही होतं दूध वगैरे सर्व ते किचनवरती नेऊन ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर मग फ्रीजमधलं हे काचा वगैरे सर्व काही काढलेल्या होत्या मी. आणि त्याच्या साईडचे पण ते आहे ना ते पण काढून घेतलेलं होतं. आठवड्याचा भाजीपाला संपला का मी 8-8 दिवसाला तरी मी फ्रीज थोडं वरचीवर का होईना पुसून घेत असते. आणि मग महिना झाला का मग त्यानंतर मी थोडं डीप क्लिनिंगच करून घेत असते फ्रीजची. मग सर्व काय असं काढून घ्यायचं आणि सर्व फ्रीजचं थोडं घासून वगैरे किंवा काही पुसून वगैरे घ्यायचं. तर सर्व आता फ्रीज मी सर्व काही पुसून घेत आहे. वरती फ्रीजचं बटन मी बंद केलेलं आहे. मग त्यानंतर आता फ्रीज पुसण्यासाठी घेतलेलं आहे. तर एक ओला कपडा करून घेतला होता आणि त्यानंतर मग सर्व काही फ्रीज असं मी सर्व साफ करून घेत आहे. साफ करता करता जर कपडा खराब होऊन गेला तर परत तो स्वच्छ पाण्यानं धुवून घेते आणि त्यानंतर परत फ्रीजची क्लिनिंग करून घेते मी. तर येथे सर्व काही फ्रीजवरती धूळ आलेली होती, तर मी सर्व काही पुसून घेत आहे. तर इथे समोरच रस्ता असल्यामुळे सर्व काही अशी धूळ 8-8 दिवसाला अशी काही पुसूनच घ्यावी लागत असते. फ्रीजची वेळेच्या वेळेला जर क्लिनिंग केली तर फ्रीज असं छान राहतं, व्हाईट कलरचंच आपल्याला दिसतं. नाही जर लवकर क्लीन जर केलं तर त्यावरती अशी काळ्या कलरची बुरशी तयार होऊन येत असते. त्यामुळे ते वेळेच्या वेळी आपल्याला ते क्लीन केलंच पाहिजे ते. आता सर्व काही माझं मधलं पुसून झालेलं आहे. तर आता बाहेरचा डोअर पुसायचा आहे फ्रीजचा. तर मग मी इथे आपलं कॉलिन घेतलेलं आहे आणि त्यावरती कॉलिनचे फवारा मी मारून घेतला आणि मग त्यानंतर फ्रीजचं वरचं सर्व काही डोअर पुसून घेतलेलं आहे. छोटे मुलं जर असले तर ते सर्व हात असे चिकट वगैरे लावत असतात, त्यामुळे ते फ्रीजवरती अशी डाग तयार होऊन येतात. तर सर्व काही फ्रीज मी सर्व क्लीन करून घेतलेलं आहे आणि आतमधलं सर्व काही असं पुसून पण घेतलेलं आहे. बाहेरचं पण डोअर पुसून घेतलेला आहे. छान असा फ्रीज पण दिसत आहे बघा, किती छान असा व्हाईट व्हाईट. त्यानंतर मला फ्रीजमधल्या काचा वगैरे त्या सर्व काही घासून घ्यायच्या होत्या.
तर येथे मी सर्व काही फ्रीजचे काचा, त्याचे बाहेरचे सर्व काही ते भांडे वगैरे सर्व काही घासून घेत होते. फ्रीजच्या आतमधले हे काचा वगैरे सर्व काही असे महिन्यामध्ये किंवा असे क्लीन जर केल्या ना तर छान असे राहतात. तर त्यावरती बुरशी पण तयार होत नाही. त्यामुळे मग मी असे फ्रीजचे सर्व काही भांडे वगैरे सर्व काढून घेत असते आणि मग त्यानंतर असं सर्व घासून घेते आणि उन्हामध्ये पण वाळवत असते. मग ते सुकल्यानंतर मग मी त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवत असते. फ्रीजच्या काचांवरती मी हे असे पेपर ऑनलाईन मागवलेले होते. तर मी हे मिशोवरतून मागवलेले होते. तर मला हे 120 रुपयाला असे 3 पेपर पडलेले होते. तर मी हे मिशोवरतूनच मागवलेले होते. तर मग सर्व काही फ्रीजचं सामान मी हे सर्व बाहेर काढून ठेवलेलं होतं. तर असं फ्रीज किचनवरतीच ठेवून दिलेलं होतं. तर मला हे दही पण हलवून त्याचं तूप बनवायचं होतं. तर त्यानंतर मग मी फरशी पुसण्यासाठी घेतली. माझं सर्व काही फ्रीजची भांडे वगैरे सर्व काही घासायचे झाले होते. तर ते मी उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवलेले होते. तर मग शंभू पण झोपलेला होता. तोपर्यंत मग मी पटकन फरशी अशी पुसून घेतली आणि त्यानंतर मग शंभू झोपलेला होता तोपर्यंत मला पण जेवण करून घ्यायचं होतं. आणि सोफ्याचे कवर पण आज धुतलेले होते, त्यामुळे मग सोफ्यावरती कवर पण नव्हते आणि स्वरा पण स्कूलला गेलेली होती. तर मग त्यानंतर सर्व काही फरशी मी पुसून घेतलेली होती. तर बघा किती छान दिसते मग. येथे फ्रीजमधले भांडे घासलेले होते, तर सर्व काही सुकलेले होते. तर मग त्यानंतर मी सर्व मध्ये घेऊन येत होते. तर येथे शंभू पण उठलेला होता. तर त्याचं बघा काय चाललेलं आहे. वरती फ्रीजचं पण बटन पण बंद केलेलं होतं मी आणि त्याचं खेळायचं काम चाललेलं होतं. सर्व भांडेमध्ये घेऊन आल्यानंतर मग ते सर्व मी काचा वगैरे सर्व ते फ्रीजमध्ये लावत होते. तर शंभूचं मध्ये मध्ये करण्याचं काम चाललेलं होतं. तर दरवाजांचे पण जे छोटे छोटे भांडे होते ते पण मी लावून दिलेले होते आणि काचा पण लावून दिलेल्या होत्या.
त्यावरती पेपर पण टाकून घेतलेले होते. तर मग फ्रीजमधलं जे काही सामान काढून ठेवलेलं होतं मी ते सर्व फ्रीजमध्ये ठेवत होते. तर जास्त काही सामान नव्हतं, तर दुधाचे भांडे वगैरे, दुधाचं पातेलं आणि तेच होतं आणि टोमॅटो पण होते, तर ते ठेवून घेतलेलं होतं. तर बघा कसं फ्रीजचं सामान सर्व लावून घेतलेलं आहे. फ्रीज आवरल्यानंतर खूप छान वाटतं असं. मग त्यानंतर मला दह्याचं तूप पण बनवायचं होतं. तर मग येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दही टाकून घेतलेलं आहे. आणि तर बघा 2-3 गरक्यामध्येच लोणी तयार होऊन आलेलं आहे. तर मी एका भांड्यामध्ये हे सर्व काही काढून घेत आहे. तर लोणी एक साईडला आणि त्याचं खालचं पाणी राहतं त्याचं ताक बनत असतं. तर येथे शंभूला पण खायचं होतं, तर शंभू त्याला खूप आवडतं लोणी, तर तो मागत होता. येथे त्याची आंघोळ पण झालेली नाही, तर त्याला आंघोळ पण घालायची आहे मला. तर मग येथे सर्व काही मी दही मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतलेलं आहे. तर बघा किती छान लोणी तयार होऊन आलेलं आहे.
त्याच्या हातावरती घेतल्यानंतरच गोळे तयार होतात. तर हातावरती असं थोडंसं जास्त असं गोळा घ्यायचा आणि थोडा वर खाली करून त्यातलं पाणी पण म्हणजे ताक काढून घ्यायचं आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये आपल्याला ते गोळे काढून घ्यायचे आहे. छान असं आपल्याला घरगुतीच तूप बनवता येतं. तर आपली जी दुधावरची साय राहते ती काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला 15-3 वारांना असं दही तयार करून घ्यायचं आणि त्याचंवालं आपल्याला साईचंच आपल्याला तूप पण काढून घेता येत असतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये असं जर केलं तर खूप छान होतं. आणि ते 2-3 पाण्यानं धुतल्यानंतर स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला हे गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. तर 2-3 पाण्यानं धुतल्यानंतर कलर पण छान येतो, त्याला पिवळसर कलर येत असतो. छान असं तूप पण कडलेलं आहे. तर एका बरणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, काचेच्या बरणीमध्येच काढून घ्यायचं आहे. छान असं कढवल्यानंतर ते खूप दिवस पण टिकत असतं. तर ते फ्रीजमध्ये पण आपण स्टोअर करून ठेवू शकतो. आणि तुपाला रंग पण किती पिवळसर छान असा रंग आलेला आहे. तर जर कोणी मिक्सरच्या भांड्याच्या साहाय्याने तूप केलेलं नसेल तर एकदा तरी तुम्ही ट्राय करून बघा. मिक्सरच्या भांड्याने तूप खूप छान होतं आणि झटकीपट पण होत असतं. त्यामुळे मला जेव्हा पण तूप करायचं असलं की मी याच पद्धतीने तूप करत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.